महाराष्ट्र टुडे twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. माहूर शहरातील बस स्थानकासमोर असलेल्या चहा टपरीवर काही इसम मटका घेत असल्याची माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी स्वतः मटका अड्ड्यावर जात धाड टाकून मटका घेण्याचं साहित्यासह रोख रक्कम असा एकूण चार हजार सातशे साठ रुपयांचं साहित्य जप्त करून चौघांना ताब्यात घेतल्याची घटना दिनांक चोवीस जुलै रोजी पावणे तीन वाजता घडल्याने खळबळ उडाली आहे. पोलीस निरीक्षक गणेश कराड हे शासकीय वाहनाने पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की काही इसम मिलन डेच्या नावाने मिलन डे नावाचा मटका जुगार बसस्थानक समोर चहा टपरीवर लोकांकडनं पैसे घेऊन खेळत आणि खेळवीत असल्याची माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी जाऊन दोन पंचांना सोबत घेऊन दुपारच्या सुमारास छापा मारला असता चौघेजण मटका घेताना आढळून आल्याने त्यांना पकडून ठाण्यात आणले. त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या अंगझडतीत पुढील प्रमाणे मटका जुगाराचं साहित्य व नगदी मिलन नावाचा मटका जुगाराचे आकडे लिहिलेले डायरी, त्यावर मराठीत आकडे लिहिलेले तीन पेन असे चार हजार सातशे साठ किमतीचा मुद्देमाल त्यांच्या ताब्यात मिळून आल्याने हे सर्व साहित्य आणि रक्कम जप्त करत चौघांना अटक करण्यात आली आहे. या कार्यवाहीत पोलीस निरीक्षक गणेश कराड, सहाय्यक पोलीस निरीक्षक पालसिंग ब्राह्मण, संदीप बोईनवाड व त्यांचे पूर्ण पथक सहभागी होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राजू दराडे सोबत युनुस खान, माहूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.